नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी दर्शन या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या शेतीमध्ये शिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपण आपल्या शेतातून विक्रमी आणि दुपटीनं उत्पादन घेऊ शकतो आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या अनेक युवा शेतकऱ्यांना ते सिद्ध केलेलं आहे. वेगवेगळी पिकं घेऊन विक्रमी उत्पादन हे युवा शेतकरी सध्या घेत आहेत आणि असेच एक युवा आणि प्रगतशील शेतकरी आज आपल्या सोबत आहेत, ज्यांनी आपल्या शेतातून मोठ्या प्रमाणात तूर पिकाची लागवड करून विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांना अनेक सन्मान सुद्धा त्यांचे करण्यात आले, त्याबरोबरच त्यांना ठिकठिकाणी मार्गदर्शनासाठी सुद्धा बोलावण्यात येतं. कशा पद्धतीनं आपल्या या युवा शेतकऱ्यानं तुरीचं विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे आणि त्यासाठी कशा पद्धतीनं नियोजन ते करतात किंवा कोणत्या वाणाची त्यांनी निवड केलेली आहे, या एकंदरीतच सगळ्याच विषयी आजच्या कृषी दर्शन कार्यक्रमामधनं आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत जिल्हा जालना, तालुका बदनापूर इथले मौजे कंडारी बुद्रुक इथले युवा आणि प्रगतशील शेतकरी अजिंक्य नवनाथ शिनगारे. त्यांनी अतिशय सुंदर असं हे पीक घेतलेलं आहे. त्यांच्याकडून आपण याविषयी विस्तृत माहिती आज जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, कृषी दर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
सर, आपण तूर पिकाची लागवड करून खूप मोठं आणि चांगलं उत्पादन घेत आहात, त्यातून उत्पन्न मिळवताय.
हो.
पण एकूणच आपण तूर पीक आणि त्याचं जर महत्त्व विशद करायचं झालं तर ते काय सांगाल?
अ, तूर पीक जनरली शेतकरी एक पारंपरिक पद्धतीने घेतात. अ, मी बी एस सी ॲग्रिकल्चर केलेलं आहे आणि त्यानुसार मी ते प्रॅक्टिकली शेतीत उतरवलेलं आहे. आता तुरीचं अ, चांगलं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी त्याच्या लागवड पद्धतीवर फोकस केला पाहिजे आणि वाण योग्य जर निवडलं तर अ, विक्रमी उत्पादन आपल्याला तुरीपासून मिळू शकते. अ, यावर मी फोकस करतोय.
हं. आणि मग तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही कृषी पदवीधर आहात स्वतः, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातनं तुम्ही ही पदवी घेतलेत, पण तरी सुद्धा मग तुम्ही पूर्ण वेळ शेती हा पर्याय का निवडलात?
हो.
अ, शेती वडिलोपार्जित होती, भरपूर शेती होती. त्यामुळे वडिलांनी सांगितलं होतं शेतीमध्ये शिक्षण घे आणि शेतीमध्येच काहीतरी विक्रमी अ, उत्पादन घेऊन काहीतरी नाव कमव.
हां.
त्यामुळे मी शेती हा विषय निवडला आणि अ, इतर समजा शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा देता येईल माझ्या थ्रू, यावर मी माझा फोकस आहे.
हं. हां, म्हणजे तुम्ही स्वतः कृषी पदवीधर असल्यामुळे शिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञान या अ, दोन्हीचा वापर तुम्ही शेतीसाठी केलेला आहे.
हो. हो.
पण मग अ, तुमची एवढ्या मोठ्या प्रमाणात शेती आहे, त्यामध्ये तूर पिकाची लागवड करायचं हाच अ, तुम्ही निर्णय का घेतलात?
हो. अ, तूर पिकाचं अ, तुरीवर साधारणतः जास्त खर्च येत नाही तूर पिकासाठी आणि आजकाल ह्या क्लायमेट कंडिशनमध्ये अ, इतर पिकाचं जास्त नुकसान होतं, तुरीचं नुकसान कमी होतं.
बरं. हं.
आणि जर तुमची व्हरायटी सिलेक्शनमध्ये जर अ, तुम्हाला अ, अनुभव चांगला असेल किंवा चांगली व्हरायटी तुम्ही निवडलेली असेल तर त्याचे अ, नुकसान कमी झाल्यामुळे तुमचं उत्पादनही चांगलं येतं.
हां.
आणि आता तुरीवर प्रक्रिया करण्यासाठी वेगवेगळ्या स योजनेच्या माध्यमातून अ, डाळ वगैरे तुम्ही बनवून जर ती अ, मार्केटिंग करून जर विकली तर त्याचं तुम्हाला मूल्यवर्धन जास्त भेटतं, म्हणजे त्याचा मोबदला जास्त मिळतो.
हं. जास्त. तुमच्या शेतीमध्ये कोणत्या वाणाची तुम्ही निवड केली तूर पीक घेण्यासाठी?
अ, माझ्या शेतामध्ये मी आमचे बदनापूर संशोधित अ, केलेले एक वाण आहे गोदावरी बी डी एन तेरा एक्केचाळीस म्हणून.
बर.
डॉक्टर डी के पाटील आणि फिजोर बेग साहेब हे आद्य मेन आहे कृषी संशोधन प्रमुख, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आमच्या अ, तालुक्यामध्ये वेगवेगळे शेतीशाळा राबवल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या वाणाचं प्रसार माध्यमाद्वारे आम्हाला माहिती दिलेली होती. मग त्यांच्यामार्फत मी माझ्या शेतामध्ये पीक प्रात्यक्षिक घेतलं, त्याचा प्रॅक्टिकली अनुभव घेतला आणि ते वाण शेतात लागवड केल्यावर मला जे आलेले अनुभव आहे त्याचा मी अ, नोंद करून ठेवली.
बर. अच्छा.
हो.
मग त्याच्यासाठी सुद्धा जेव्हा म्हणजे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने पाहिल्यानंतर मुख्य पीक घेतल्यानंतर बांधावर अ, तूर पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
हो.
पण ते तुम्ही मुख्य पीक म्हणून घेताना सुद्धा अ, कशा पद्धतीने ते नियोजन करावं लागतं?
हो. अ, वेगवेगळ्या आंतरपद्धती मी अवलंब केला पहिल्या वर्षी.
हं.
त्याच्यामध्ये ज्या अं, आंतरपद्धतीमध्ये मला चांगलं उत्पादन किंवा चांगला रिस्पॉन्स भेटला तेच मी आता नेक्स्ट अवलंब करतो आहे.
बरं.
त्याच्या म योग्य अंतर निवडलं तर त्याचं उत्पादनामध्ये चांगला फ फरक म्हणजे जाणवतो आणि उत्पादन चांगलं येतं. आणि त्याची दोनदा कटिंग केलेली. तर समजा तुरीच्या पिकाचा जनरली शेतकरी काय करतात, लागवड केली की त्याच्यावर लक्ष देत नाही, फवारण्या वगैरे वेळेवर घेत नाही.
हं. हो.
मग त्याच्यात जैविक आणि रासायनिक दोन्हीचा जर वापर अ, संतुलन राखून जर केला तर त्याच्यात चांगला अनुभव येतो.
हं. हां. सर, तुम्ही सांगितलं की वाणाची निवड करणं फार गरजेचं आहे आणि ती गोदावरी अ, हे वाण तुम्ही निवडलं आणि त्याच्यानंतर ती लागवड केली.
हो.
मात्र कसं आहे की लागवडीनंतर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अ, नियोजन करणं हे फार गरजेचं आहे. तर ते कशा पद्धतीने करता?
हो. अ, पिकाला पाणी देण्याची पद्धत आणि त्याच्यातील अंतर हे जर व्यवस्थित केलं तर आता जुन्या पद्धतीने समजा शेतकरी असं मोकळ्या पाण्यावर किंवा सरी पाडून तुरीची लागवड करत होता.
हं.
आता आधुनिक पद्धतीने ड्रीप जर वापर केला तर पिकाला सूक्ष्म पाणी म्हणजे जेवढं लागेल तेवढंच देता येतं आणि वेळेवर सर्व पिकांना पोचतं.
हं.
त्यामुळे काय होतं, अतिपाणी होत नाही आणि त्या अतिपाणी जर आपण जास्त दिलं समजा मोकळं ड्रीपमुळे पूर्ण शेतात पाणी जात नाही, लागेल तेवढंच भेटतं आणि किडीचा प्रादुर्भावसुद्धा कमी होतो त्यामध्ये.
हं. हं.
त्याच्यामुळे पिकावर चांगला हे होतं आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जी खतं आहे ते तुम्हाला ड्रीप वाटीत दिल्या जाते.
बरं. अच्छा.
हो.
अ, मग त्यासाठी म्हणजे जसं खत अ, मारणं किंवा खत देणं पिकाला हे पण फार गरजेचं असतं.
हो.
मग ते खतांचं नियोजन करणं पण बऱ्याचदा शेतकऱ्यांना माहिती नसतं आणि मग त्याच्यासुद्धा मात्रा जर चुकल्या तर संपूर्ण अ, पीक जे आहे अ, ते येत नाही व्यवस्थित आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
हो, हो. हो. हो, हो.
तर मग ते तुम्ही तुमच्या शेतात कशा पद्धतीने करता? कारण मोठ्या अ, सतरा एकर क्षेत्रावर तुम्ही ते करताय.
हो.
तर त्याविषयी पण सांगा.
मी माझ्या जमिनीतील मातीची सॉईल टेस्ट केलेली आहे आमच्या याच्यामध्ये.
अच्छा.
त्याच्या अहवालानुसार माझ्या जमिनीमध्ये काय कमी आहे आणि त्या पिकाला लागणारे अन्नद्रव्य मी तेच टाकतो. त्याच्यामुळे माझा खर्च वाचतो आणि पिकाची वाढ जोमदार होते आणि त्यातून उत्पादन चांगले येते.
हं.
जे लागतंय त्या पिकाला तेच मी प्रोव्हाइड करतो, म्हणजे अनवॉन्टेड फीड देत नाही ना जास्त, त्यामुळे.
हं, हं. मग त्याच्यावर सुद्धा जसं इतर पिकांना अ, रासायनिक म्हणा किंवा जैविक, तर अशी जी खतं दिली जातात, खत व्यवस्थापन, तर तूर पिकासाठी सुद्धा तसंच केलं जातं का?
हो. जैविक म्हणजे माझ्याकडे जवळपास तीस ते पस्तीस जनावरे आहेत गावरान. त्यांच्यापासून शेणखत वगैरे, त्यांचं गोमूत्र वगैरे मी त्याला देतो.
हं.
माझ्याकडे बायोगॅस पण आहे, त्याचं खत मी ते अप्लाय करतो आणि थोडंफार रासायनिक पण वापरतो.
अच्छा.
हो, दोन्हीचा जोड कॉम्बिनेशन हे माझ्या शेतीला उपयुक्त ठरते.
जसं तुम्ही म्हणालात की इतर पिकांपेक्षा तूर पिकावर अ, किडींचा प्रादुर्भाव कमी असतो.
हो.
पण तरीसुद्धा अ, त्यावर सुद्धा कोणकोणत्या किडींचा प्रादुर्भाव रोगांचा होतो, अ, तर ते कोणकोणते आहेत?
हो. रसशोषक किडीचा प्रादुर्भाव असतो. पुन्हा एक बुरशीचा बी अपटेक असतो नवनवीन. तर त्याच्यासाठी आपण जर समजा उपाययोजना वेळेवरच केल्या तर त्याच्यातून त्याच्यावर कंट्रोल साहजिक आपल्याला मिळू शकतं.
हां. मग त्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
त्यासाठी ज्या स्टेप फॉलो केलेलं पाहिजे आपल्या शेतीच्या याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्रात त्याची पूर्ण माहिती भेटते तुम्हाला.
हं.
बायोमिक्सचा वापर केला पाहिजे शेतामध्ये.
हं.
कीटकनाशक, बुरशीनाशक कोणत्या स्टेजला घ्यायचे त्याची पूर्ण अभ्यास करून जर तुम्ही हे केलं तर ते चांगलं होईल.
हं. हे झालं किडींचं. आता रोग जे आहेत त्यांचा सुद्धा अ, तूर पिकावर प्रादुर्भाव होतो का?
हो. हो.
मग ते कोणते आहेत रोग आणि त्याचं कसं अ, नियोजन करावं?
तुरीवर जास्त करून मर रोगाचा प्रॉ विल्टिंग म्हणतो त्याला, विल्टिंगचा प्रॉब्लेम जास्त आहे. मग ते व्हरायटी सिलेक्शनमध्ये चुकलं तर काही काही व्हरायटीमध्ये मर रोगाचं प्रमाण जास्त आहे.
अच्छा.
पण हे जे गोदावरी वाण आहे यामध्ये मर रोगाचं प्रमाण अतिशय कमी आहे.
हं.
मर रोग कशाने अपटेक होतो? पाणी जमिनीला जास्त झालं तर. जे तुम्ही जर ड्रीप अवलंब कराल ड्रीपचा शेतीमध्ये तर त्यापासून तुम्हाला रोगा रोगप्रतिकार म्हणजे सक्षम वाण तुम्ही बनू शकतं.
बरं. हं. अच्छा.
ड्रीप वापरल्यामुळे काय होतं की जास्त पाणी जमिनीत जात नाही. आता क्लायमेट वारंवार चेंज होतं आहे, कधी पाऊस पडतो आहे, कधी हे होतं आहे, ह्या गोष्टीमुळे त्या पिकाला परिणाम होतो.
हं. हं. हं.
त्याच्यावर थोडंसं पाण्याचा जर वापर कमी जास्त असा समतोल ठेवला तर त्याचा उपयोग तुम्हाला होईल.
अरे वाह, अकेले अकेले।
अरे तू भी ले, पर खाएगा कैसे?
मैं ऑर्गेनिक खेती की बात कर रहा रे बेटे, अकेले अकेले खेती कब तक करेगा?
मतलब?
गांव में बीस पच्चीस किसानों का समूह बना के पंजीकरण करवा ले, फिर सरकारी ट्रेनिंग भी मिलेगी और मुफ्त जैविक बीज खाद भी। फिर पीजीएस ऑर्गेनिक की सरकारी मोहर के साथ तेरी उपज आकर्षक पैक में पहुंचेगी बड़े बाजार तक।
अच्छा,
हाँ, अरे भाई कहाँ चल दिया?
सबको साथ लाने, आमदनी बढ़ाने।
तो किसान भाई समझ गए ना, साथ मिलकर ऑर्गेनिक खेती कीजिए, अपनी परंपरा को आगे बढ़ाइए, ज्यादा मुनाफा कमाइए।
माटी से प्रेम की परंपरा है, परंपरागत खेती।
अ, जसं तूर पीक तुम्ही म्हटलात, की खूप मोठ्या प्रमाणात तर तुम्ही घेताच आणि त्यासाठी तुम्ही जी विशिष्ट वाणाची, गोदावरी वाणाची तुम्ही निवड केलेली आहे.
हो. हो.
पण मग अ, तूर पीक आल्यानंतर त्याची काढणी किंवा ते पीक तयार झालेलं आहे काढणीयोग्य, ते कसं ओळखायचं शेतकऱ्यांनी आणि मग त्याची अ, काढणी कशा पद्धतीने केली जाते?
हो. अ, त्याची काढणी ते मॅच्युरिटी झाल्यावर ते शेंगा तुमच्या म मजबूत होतात आणि एक जनरली साधारण शेतकऱ्याला ते अंदाज येऊन जातो की याची काढणीसाठी आलेलं आहे.
हां.
मग लेबर थ्रू त्याची सोंगणी करायची, जेणेकरून आपल्याला त्याचं नुकसान होत नाही.
बरं.
आणि हार्वेस्टरनं जर हे केलं तर थोडंफार नुकसान होतं त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी थ्रेशर घ्यायचं आहे, लेबरनी सोंगणी करून जमा करून वगैरे जर त्याचं नियोजन केलं तर ते चांगलं होतं.
काढणी पश्चातचं सुद्धा अ, संपूर्ण व्यवस्थापन जे आहे ते सुद्धा अ, गरजेचं आहे. कारण तूर अख्खी काढल्यानंतर त्याच्यावर अ, प्रक्रिया करून मग त्याची डाळ केली जाते.
हो.
तर मग त्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही काम करता?
अ, डाळ करण्यासाठी लागणाऱ्या ज्या मशिनरी आहे त्याच्यासाठी आपल्याला सरकारकडून अनुदान मिळते. त्याच्यासाठी मी एफ पी ओ स्थापन केलेली आहे आणि मला तो प्रोजेक्ट मिळालेलासुद्धा आहे सबसिडीमध्ये.
अच्छा.
आणि सबसिडी घेण्यासाठी लोन घ्यावं लागतं. लोनसाठी कुठलाही कोलेट्रॉल आपल्याला द्यावं लागत नाही, म्हणजे विदाऊट कोणती मॉर्गेज प्रॉपर्टी द्यावं लागत नाही.
हं.
ते कृषी विभागातून आपल्याला त्याचं अवगत होतं आणि त्यामुळे ते आपल्याला सोपं जातं.
हं. अच्छा.
हो.
तुम्ही एफ पी ओ बाबत म्हणाला, त्यात आणखीन काय सांगू शकता ज्याचा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो?
जर एफ पी ओ स्थापन करून शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा समूह जर बनवला, त्यामध्ये बीजोत्पादन जर प्रक्रियेचा अवलंब केला तर सर्वच शेतकऱ्यांचा फायदा होईल.
हां. अच्छा.
इतर प्रायव्हेट कंपन्यापेक्षा शेतकरी स्वतः कंपनी बनवू शकतो शेतकऱ्यांची. आणि शेतकऱ्यांसाठी शेतकरी काम जर केलं तर त्याच्यामध्ये क्वालिटीचा भरपूर मोठा बदल होईल.
अच्छा. मग तुम्ही अ, एफ पी ओ स्थापन केल्यानंतर तुम्हाला याचा कसा लाभ झाला आणि तिथे सुद्धा तुम्ही इतरांना सुद्धा रोजगार मिळवून दिलेला आहे, तर त्याविषयी सुद्धा सांगा.
हो. हो. मी एफ पी ओ स्थापन केली, त्यानंतर मला सीड प्रोडक्शनविषयी माहिती भेटली.
हां.
त्या त्यामधूनच मला आत्मांतर्गत सीड क्लिनिंग ग्रेडिंगचा प्लांट भेटला, जो की जेणेकरून आम्ही पारंपरिक पिकं घेत होतो. मग ते सीड क्लिनिंग ग्रेडिंगचं प्लांट सबसिडीमध्ये मिळाल्यामुळे मला बियाण्याची माझी पूर्ण जे मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस समजा आपण काढलं की त्याच्यामध्ये कचरा राहतो, काड्या राहतात, माती राहते, खडे राहतात.
हं. हो.
हे वेगळं करण्यासाठी मला स्वतःच मशिनरी अवलंब झाला.
हं.
त्याला कुठलाही खर्च मला एक्स्ट्रा द्यावा लागत नाही किंवा ट्रान्सपोर्टेशन न्यावं लागत नाही, तो खर्च वाचला. प्लस जे चांगले सीड आहे तेच त्याच्यातून आपल्याला बाजूला करायला भेटतं आणि त्याच्यामुळे मालाची क्वालिटी समोर दिसते आणि त्याच्यातून फायदा होतो.
हं. अच्छा. हं. पण मग तुम्ही इतर जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बियाणं पुरवता का चांगल्या दर्जाची?
हो. हो, चांगल्या दर्जाचं बियाणं पुरवतो. मला हे सीड क्लिनिंग ग्रेडिंग प्लांट मिळाल्यामुळे ते चांगलं बियाणं त्याच्यातून मला हे करता येतं आणि त्याची पॅकेजिंग करून मी शेतकऱ्यांना ते प्रोव्हाइड करतो.
हां. हं. असं एखादं उदाहरण आहे का की गोदावरी अ, वाणाचं जे तुम्ही वाण दिलेलं आहे इतर शेतकऱ्यांना आणि त्यांचा पहिल्यापेक्षा त्यातला चांगला अनुभव आहे ते लागवड केल्यानंतर?
ह्या वर्षी जूनमध्ये मी बऱ्याच शेतकऱ्यांना दिलेलं आहे, कारण की माझ्या शेतावर शेतीशाळा झाली, ती कृषी विज्ञान केंद्राने घेतली होती.
बरं.
तर ती शेतीशाळा झाल्यामुळे मला शेतकऱ्यांना पटवून द्यायची गरज नाही पडली की माझं बियाणं क्वालिटीचंच आहे म्हणून, कारण की शेतकरीच माझ्याकडे खुद्द अट्रॅक्ट झालेले आहे आणि ज्यांनी पण बियाणं दिलेले आहे त्या ह्या वर्षी मी, तर कोणाची अशी मला शिकायत आलेली नाही अजून की असा असा प्रॉब्लेम आलेला आहे.
हं. अच्छा. हां.
म्हणजे ते शेतकरी स्वतःहून रिस्पॉन्स देत आहे की बियाणं खरोखरच चांगलं आहे आणि जे मर रोगाचं जे खासियत आहे त्या वाणाची ते त्याच्यात आहे.
हं, हं. हं, हं. हो. अच्छा.
हो.
म्हणजे गोदावरी वाण तुम्ही इतर शेतकऱ्यांना दिल्यानंतर त्याचा सुद्धा फायदा त्यांनी करून घेतलेला आहे.
हो, हो.
अ, मग यासाठी अ, तुमचे जवळपासचे शेतकरी, राज्यातले शेतकरी येतात की मग बाहेरच्या राज्यातले पण शेतकरी येत असतात मार्गदर्शनासाठी किंवा तुमची शेती बघण्यासाठी, बियाणं घेण्यासाठी?
मला ह्या वाणाची मी यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता, तर त्यामधून बऱ्याच शेतकऱ्यांचा कॉल आला, इतर राज्यातील शेतकऱ्यांचा आला, त्यांनी कुरिअरनी मला बियाणं मागितलं होतं.
अच्छा. हो.
पण ह्या वर्षी माझ्याकडून काही प्रोव्हाइड करणं झालं नाही, पण मी बऱ्याच शेतकऱ्यांना राज्यामध्ये दिलेले आहे. तर त्या शेतकऱ्यांनी मला फीडबॅक म्हणून कॉलवर सांगितलं आहे की चांगलं वाण आहे आणि वारंवार ते माहिती घेतात आणि त्या माहितीचा त्यांनी ते अवलंब केला तर त्यांना तर चांगला रिझल्ट आलेला आहे.
हं. अच्छा.
हो.
म्हणजे अ, सोशल मीडियाच्या माध्यमातून, ही सामाजिक माध्यमं आहेत त्याच्यातनं सुद्धा तुम्ही अगदी दूरपर्यंत पोहोचलेला आहात आणि त्याचा सुद्धा रिस्पॉन्स तुम्हाला खूप चांगला येतो.
हो. हो. हो, हो.
आणि अ, ज्यावेळेस अशा पद्धतीनं तूर पिकाची तुम्ही लागवड केली, त्यानंतर तुम्ही हे मोठं उत्पादन तर घेताच आहे, पण एक महत्त्वाचा जो भाग असतो, मुद्दा असतो, तो पण अ, विक्री व्यवस्थापन.
हो.
म्हणजे जेव्हा बाजारामध्ये विक्रीसाठी डाळ जाते त्यासाठी कशा पद्धतीनं हे संपूर्ण नियोजन तुम्ही तुमच्या माध्यमातून करता?
हो.
विक्री व्यवस्थापनाचं सुरुवातीला मी बियाणालाच जास्त करून तूर दिली शेतकऱ्यांना, कारण की एक मी शेतकरी आहे, शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये म्हणून मी पण इतर शेतकऱ्यांना पटवून सांगितलं.
बरं.
आणि माझ्या शेतावर वारंवार शेती शाळा होतात, त्यामध्ये कृषी सहाय्यक, मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी वर्ग, आणि मी कोणताच प्रोग्राम कृषी विभागाचा तर सोडत नाही, कारण की त्यांनी इन्व्हाइट केलेला तो आमच्यासाठी आणि इतर शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरतो.
हं. हं. बरं.
त्यामध्ये त्या वेगवेगळ्या टेक्निक्स सांगितल्या जातात, ज्या टेक्निक्स मला माहिती असतात किंवा नसतात, त्यामधून शेतावर झालेले प्रोग्राम, त्यामुळे इतर शेतकऱ्यांना मला पटवून द्यायची गरज पडली नाही.
हं.
ॲटोमॅटिक माझी मार्केटिंग झाली मालाची आणि बियाणे प्लस राहिलेल्या मालाचं मी मार्केटमध्ये विक्री केली.
हं.
डाळीचं आपल्या पूर्ण इंडियामध्ये शॉर्टेज आहे. भारतात डाळ आपण इम्पोर्ट करतो, आपण सुडान आणि इतरही देश आहे त्यामधून इम्पोर्ट करतो, डाळीचं कमतरता आहे. आता मी एफ पी ओ बनवलेली, एफ पी ओमध्ये डाळीचा प्रकल्प मी मंजूर केलेला आहे पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया अंतर्गत, ज्याला पस्तीस टक्के सबसिडी आहे आणि ते लोन पण माझं अप्रूव्हल झालेलं आहे, आता प्रोग्रेसमध्ये आहे ते.
हां.
त्याच्यामधून मी डाळ बनवणार. आता मी फाउंडेशन शीड आणलेलं आहे गोदावरीचं, ते इतर शेतकऱ्यांना देणार.
हं.
शेतकऱ्याला जे एम एस पीवर रेट आहे मार्केटमध्ये, त्या रेटपेक्षा मी शेतकऱ्यांना जास्त रेट देणार.
बरं.
माझी सप्लाय चेन चालू झाली की सिलेक्टेड शेतकरी माझे कनेक्ट राहतील माझे एफ पी ओला, त्यापासून मी त्यांचा ते तो माल बल्क क्वांटिटीमध्ये घेणार, त्यांना पेमेंट देणार, त्यापासून प्रक्रिया करणार.
अच्छा. हं.
माझी एफ पी ओची मार्केटिंग, बॅजिंग, लेबलिंग करून मी ते लायसन्स थ्रू घेऊन मार्केटमध्ये विकणार.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं।
अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं।
अब कैसी भी आपदा हमारी फसल पे आ जाए, क्षति होने पर हमारे दावों का उचित भुगतान मिलता है, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी किया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठं पाऊल, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. प्रत्येक शेताला पाणी, प्रत्येक थेंबानं अधिक उपज. सिंचनाचे योग्य उपाय आणि जलसंरक्षणाच्या नव्या तंत्रज्ञानासह वाढणार वाढणार जमिनीचा जलस्तर. जिल्हा स्तरापर्यंत असतील सिंचन योजना. बिगर सिंचित क्षेत्रापर्यंत पोहोचल्यानं वाढणार उत्पादन. भारत सरकारची भव्य योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना.
शासनाकडनं सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं, ते सगळ्यांना माहिती नसतं.
हो.
इतर शेतकऱ्यांना असं वाटतं की पुढे जाऊन मशिनरी महाग पडतात किंवा त्यासाठी कशा पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. अच्छा.
कृषी विज्ञान केंद्राचे जे अधिकारी आहेत त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. त्यांच्या दर महिन्याला वीस तारखेला तिथं प्रोग्राम राहतो, तिथं सगळ्या ह्या योजनेचं पूर्ण मार्गदर्शन केले जाते.
हो.
आमच्याकडं महिला कृषी सहाय्यक आहे आमच्या एरियामध्ये, त्या महिला क्र त्यांचं नाव रुपाली भोसले मॅडम आहे.
बरं.
त्या वारंवार शेतावर येतात, आमच्या महिलांनासुद्धा सांगतात की तुम्ही शेतीबरोबर उद्योग करा, पापड बिझनेस असो काही असो, त्या सबसिडीमार्फत तुम्हाला मशिनरी आम्ही प्रोव्हाइड करून देऊ.
हां.
म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या योजनांचा आम्हाला अनुभव येतो, म्हणजे ते सांगतात प्रॅक्टिकली, आणि त्या प्रॅक्टिकली नॉलेज भेटल्यामुळे आम्हाला त्याचा फायदा झालेला आहे.
हं.
इतर शेतकऱ्यांना मी एकच सांगेल की त्यांनी जर आपल्या कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र, कृषी संशोधन केंद्र, निदान त्यांनी नाही बी बोलवलं तरी तुम्ही जाऊ शकता. ते तर बोलवतातच, पण आपण जर गेलो तर आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी किंवा बरंचसं नॉलेज तिथं भेटतं.
हां.
मी त्या गोष्टीचं नॉलेज घेतलेलं आहे, माझ्या शेतात त्याचा अवलंब केलेला आहे आणि त्याचा फायदा मला भेटतोय आणि ते शेतकरी बघतात ते, मग ह्या गोष्टी बघून त्यांनासुद्धा फायदा होईल असं माझी इच्छा आहे.
हं. या सगळ्या कार्यासाठी तुम्ही विक्रमी उत्पादन घेताय, त्यासाठी अनेक अ, सत्कार तुमचे झालेले आहेत.
हो.
खुद्द पंतप्रधानांच्या हस्ते सुद्धा तुम्हाला सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर त्याविषयी सुद्धा सांगा, कारण त्यामुळेच इतरांना सुद्धा अ, खूप चांगली प्रेरणा मिळते.
हो हो. माननीय पंतप्रधान साहेबांनी आम्हाला तिथं दिल्ली I C R Pusa इथे बोलवलं होतं.
हं.
तर नवीन एक योजना होती शेतकऱ्यांसाठी, धनधान्य मिशन, पल्सेस म्हणजे डाळवर्गीय पिकांसाठी, जे की आता इनॉग्रेशन झालेलं आहे, उद्घाटनासाठीच आम्हाला तिथं बोलवलं होतं.
हां.
ते शेतकऱ्यांसाठी अतिशय शेतकऱ्यांच्या हिताची योजना आहे.
अच्छा.
आता त्या प्रत्येक जिल्ह्याला ती योजना हळूहळू लागू होईल. त्या उपसमितीमध्ये आम्हाला ते शेतकरी, जे शेतकरी इन्व्हायटेड होते त्यांना घेणार आहे तिथं, आणि त्या शेतकऱ्या थ्रू अजून इतर शेतकऱ्यांचा कसा फायदा करता येईल याच्यावर त्यांचा फोकस आहे. म्हणजे शेतकऱ्यांना एम एस पी तुम्ही, त्यांचं एकच उद्दिष्ट आहे माननीय पंतप्रधान साहेबांचं की शेतकऱ्यांचा जो कच्चा माल शेतकरी मार्केटमध्ये विकतो त्याचं मूल्य शेतकऱ्याला व्यवस्थित भेटत नाही.
हं.
तर शेतकऱ्यांनी दलाल नीती बंद करून स्वतःच उद्योजक बना.
अच्छा.
शेतीमध्ये तुमच्या शेतीमध्ये तुम्ही पिकवा, त्याचं मूल्यवर्धन वाढवण्यासाठी त्याच्यावर प्रक्रिया करा, त्याचं पॅकेजिंग करा, त्याचे मार्केटिंग करा. ह्या सर्व गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला अनुदान देतोय, लागलं तिथं मार्गदर्शन भेटतंय आणि सगळ्या योजना थ्रू तुम्ही सक्षम कसं व्हा ह्या गोष्टीवर फोकस देण्यासाठी ती नवीन योजना लागू केलेली आहे डाळवर्गीय मिशनमध्ये.
हं. अ, मग अशा पद्धतीने अ, माननीय पंतप्रधान यांनी ही आत्मनिर्भरतेकडे वळण्यासाठी युवा अ, शेतकरी पुढे येण्यासाठी अतिशय चांगला हा उपक्रम अ, राबवलेला आहे. तिथे गेल्यानंतर तुमचा प्रत्यक्ष अनुभव कसा होता? कारण आपण एका गावातून जेव्हा खुद्द माननीय पंतप्रधान त्यांच्यासोबत संवाद साधतो आणि ते आपल्याला मार्गदर्शन करतात.
अ, सुरुवातीला तर आम्हाला म्हणजे म घबराट होत होती, कारण की आपण एवढ्या मोठ्या माणसाला भेटतोय, ते देशाचे सर्वोत्तम पद आहे.
हां. हं.
पण त्यांनी प्रोटोकॉलनुसार सात मिनिटाचा वेळ होता, पण त्यांनी आम्हाला आल्यावर जसं की आपल्या फॅमिलीतला जसं मेंबर असतो तसं संभाषण केलं.
अच्छा. हं.
त्यामुळे आमच्या मनातली भीती पूर्णपणे हे झाली आणि आम्ही जनरली त्यांना सांगितलं की त्यांनी विचारलं आम्हाला, त्यांनी बी प्रश्न विचारले, आम्ही बी सांगितलं की तुम्ही काय करता, इतर शेतकऱ्यांसाठी काय करू शकता, आम्ही काय केलं पाहिजे, यावर फोकस केला.
हं.
आणि त्यांनी आश्वासन दिलं की शेतकरी आपला भारतातील शेतकरी सक्षम झाला पाहिजे, त्याने स्वतःच उद्योग नीती अवलंब केला पाहिजे, पिकवण्यासोबत त्याचं मूल्यवर्धन कसं करता येईल, त्याच्यावर प्रक्रिया करून इतर शेतकऱ्यांचा समूह बनवून कसा करता येईल आणि जैविक शेतीकडे हळूहळू कल करा असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हो. हं. सर, जसं तुम्ही सांगितलं अतिशय चांगला अनुभव होता.
हो.
अ, माननीय पंतप्रधान यांनी स्वतः कशा पद्धतीने आपण जैविक शेती केली पाहिजे त्याविषयी तुम्ही अ, सांगत होतात, तर ते इतर सुद्धा तरुणांना आणि शेतकऱ्यांना कळलं पाहिजे, तर त्याविषयी सांगा.
हो. हो. अ, त्यांनी सांगितलं की आपले केंद्र शासनाची एक जैविक मिशन म्हणून एक योजना आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा समूह बनवायचा आणि ते समूह बनवून ते रजिस्टर करून देणार, आत्म्याअंतर्गत त्याचे रजिस्ट्रेशन होणार आणि त्या शेतकऱ्यांना डी बी टीद्वारे अनुदान दिले जाईल.
अच्छा. हं.
अ, जैविक स्लरी बनवण्यासाठी, जे कुठ कुठली जैविक खतं वगैरे आपण गांडूळ खत वगैरे बनवतो, त्याचे जे प्रोजेक्ट लागतात, समजा त्याचे ड्रम वगैरे स्लरी बनवण्यासाठी ड्रम लागतात किंवा त्याला ते जे मड पंप म्हणतात ते लागतात, त्याच्यासाठी डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान दिले जाईल.
अच्छा. हं.
अगोदर अनुदान दिले जाईल, मग शेतकऱ्यांनी त्या अनुदानातून ते जे लागणारे
साहित्य आहे ते.
साहित्य आहे त्याचा खरेदी करावी, त्याच्यातून ते जैविक म्हणजे त्याच्यात शेतकऱ्याला कुठलाही खिशातून खर्च द्यावा नाही लागणार.
हां. हो, हो.
हो, त्या योजनेचा अवलंब करून शेतीकडं प्राधान्य करा आणि जैविक खताचा वगैरे आपण जे गांडूळ खत वापरतो किंवा स्लरी आहे, बायोमिक्स आहे, याचा वापर जर केला तर त्याचा पिकावर चांगला परिणाम आहे, उत्पादन पण वाढते आणि पिकाची क क्वालिटी पण चांगली असते.
आत्मनिर्भर भारत या संकल्पनेचा वापर करूनच युवा शेतकरी म्हणून तुम्ही अतिशय प्रगतशील आहातच, प्रगती करताय.
हो.
अ, तुम्हाला रा-, माननीय राज्यपाल यांच्या हस्ते सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे, माननीय कृषी मंत्री यांच्या हस्ते सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे, तर तो अनुभव कसा होता तेही सांगा.
हो. हो. हो.
अ, आज आजकालच्या युगामध्ये शेती करणं हा थोडासा ग हार्ड विषय झालेला आहे, कारण की नुकसानीचं प्रमाण भरपूर आहे.
हां.
पण मी शिक्षणाचा श अवलंब शेतीमध्ये केला आणि त्याच्यातून आलेला रिझल्ट त्यांनी तो फीडबॅक घेतला आणि त्या थ्रू मला त्यांनी हे केलं की इतर मी स्वतः वैयक्तिक कुठलीही न गोष्ट करता त्याचा इतर शेतकऱ्यांनाही कसा फायदा होईल त्याचा मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो आणि तेच आमचे अधिकारी वर्ग कॅप्चर करतात आणि त्यांनी ते तिथं फे हे केल्यामुळे त्यांनी सांगितलं की तू इतरही शेतकऱ्यांना मदत कर, तू तर कॅपेबल झालेलाच आहे आणि इतर शेतकऱ्यांना तू जर मदत केली तर आपल्याला सर्वांना ते चांगलं होईल समजा, असं त्यांनी मला तिथं सांगितलं होतं बोलावून.
हं. हं. हो. हं. हे फार महत्त्वाचं आहे, कारण आपण जेव्हा एकटे अ, प्रगती साधतो, त्यानंतर आपल्यासोबतच इतरांची प्रगती साधणं हा सुद्धा आपला एक अ, म्हणूया अ, कर्तव्य आहे आणि ते आपण केलं पाहिजे.
हो. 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 हो.
मात्र तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात ही प्रगती शेतीतनं केलेली आहे, समृद्धी मिळवलेली आहे, तर ती सुद्धा तुम्ही एकट्याने केलेली नाही.
हो.
त्यासाठी सुद्धा तुमच्या कुटुंबाची साथ असणं फार गरजेचं आहे, त्यांचं पाठबळ मिळणं.
हो. हो.
तर त्याविषयी पण सांगा.
अ, माझे आई-वडील माझ्या पाठीशी अ, अं, प्रत्येक वेळेस उभा राहतात. त्यांनी सांगितलं की तू काय करायचं ते कर तुझ्या शेतीमध्ये.
हां.
त्यांना रिस्पॉन्सच असा येत गेला की त्यांनी कुठल्याही गोष्टीला विरोध नाही केला.
हं.
अ, पत्नी तर माझ्या मागे उभीच आहे आणि वडिलांनी प्रत्येक अ, याच्या प्रयत्नावर माझी साथ दिलेली आहे.
हां. बरं.
त्यामुळे अ, मला कुठेही अडचण नाही आली. वडिलांची साथ म्हणजे एक देवाची साथ आहे असते आणि ते माझे दैवत आहे.
हं.
त्यांनी मला कुठेही कुठल्याही गोष्टीची कमी पडून नाही दिली आणि शेतीमध्ये त्यांनी भरपूर मला अ, हे केलेलं आहे. शिक्षण बी शेतीमध्येच घेतलं, त्याला मला कुठल्याही गोष्टीची कमी नाही पडून दिली. त्यामुळे मी आज या स्टेजवर आहे.
आणि या काळात सुद्धा तुम्ही अ, आई-वडिलांचं ऐकून त्याच क्षेत्रात तुम्ही अ, कृषी पदवीधर झालात आणि पुन्हा शेतीकडे वळलात, हे तुम्ही ऐकलत अ, कुटुंबाचं, आई-वडिलांचं आणि त्यानंतर एवढी प्रगती साधलेली आहे.
हो. हो.
तर एकूणच याविषयी तुम्ही इतर तरुणांना आणि युवा शेतकरी आहेत त्यांना सुद्धा काय सांगाल, काय संदेश द्याल?
तरुण शेतकऱ्यांनी शेतीकडे पाहण्याचं एक उद्योजक म्हणून बघण्याचा दृष्टिकोन ठेवला पाहिजे. कारण की आजकाल शेतीमध्ये विविध प्रकारच्या योजना आहेत.
हां.
त्याची माहिती जर तुम्हाला घ्यायची असलं तर ती साहजिक भेटून जाते. कारण की आज अपडेटेड जमाना आहे. तरुण शेतकरी एक सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म पण चांगला आहे, तिथं प्रत्येक योजनेची माहिती भेटते.
हं. बरोबर.
तिथं जर तुम्हाला नाही भेटली तर आपले जे कृषी विभागाचे डिपार्टमेंट आहे, आज काय काय आहे, तरुण तरुण इच्छुक नाही आहे. गव्हर्नमेंट देतं आहे, आपल्याला घ्यायची तयारी नाही आहे.
हं.
आपण घेण्याची तयारी ठेवली पाहिजे.
हं. बरोबर.
मी घेतलेलं आहे, मी इतरांनाही सांगू शकतो की तुम्ही पण घ्या आणि इतरांची पण मदत करा.
हं.
माझं उद्दिष्ट हेच आहे की मी प्रगतशील झालेलो आहे किंवा मी सक्षम झालेलो आहे, पण माझं ध्येय हे की इतर शेतकरी पण प्रगतशील होऊन आपल्या देशाचं नाव मोठं पाहिलं केलं पाहिजे. आपण आपल्या देशाअंतर्गत मर्यादित न राहता आपण एक्सपोर्टकडं फोकस केला पाहिजे.
हं.
आपण म्हणजे ऑल ओव्हर कंट्रीज आपण डाळ निर्यात केली पाहिजे. जे तुमचे शेतातले प्रोडक्ट आहे, फ्रूट्स आहे, हे आहे, याचं कसं प्रक्रिया करून किंवा याचं अ, मूल्यवर्धन कसं वाढवता येईल याच्यावर फोकस केला पाहिजे.
हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी गव्हर्नमेंट आपल्याला अनुदान देतं आहे.
हो. मग
विविध योजनामार्फत त्या सगळ्या पूर्ण प्रक्रियाला अनुदान मिळतं आहे.
हं, त्याचा फायदा त्यांनी घेतला पाहिजे.
हो.
तुमच्या काही भविष्यातल्या आणखीन योजना ज्या आता तुम्ही तर विक्रमी उत्पादन घेताच आहात, पण आणखीन काही भविष्यामध्ये वेगळं करायचं आहे?
हो.
अ, इथून पुढे मला तर शेतकऱ्यांचा समूहच करायचा आहे. कारण की मी एकट्याने शेती केलेली आहे.
अच्छा.
माझ्या शेतामध्ये मला कुठल्याही प्रकारची कमी नाही किंवा माझ्यासाठी कोणत्याही योजनेची कमी नाही. मी आता एवढं मोठं समजा माझं हे झालेलं आहे, अ, मी पंतप्रधान साहेबांना भेटलो तर मला योजनेची कुठली वैयक्तिक योजनेची तर कुठलीच कमी नाही.
हं.
पण मला आज माझं उद्दिष्ट आहे इतर शेतकऱ्यांचा कसा फायदा करता येईल, कारण की त्या इतर शेतकऱ्यांच्या नजरेत हिरो होणं हे माझ्यासाठी अ, खूप मोठी गोष्ट आहे.
हं. हं. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं अजिंक्य शिनगारे यांनी आपल्या शेतीमध्ये तूर पिकावर मोठ्या प्रमाणात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून खूप लागवड केली आणि त्यातनं विक्रमी उत्पादन तर घेतलंच आहे आणि इतर शेतकऱ्यांसाठी अतिशय सुंदर तऱ्हेनं ते मार्गदर्शन करतायत आणि त्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं शासकीय योजना भरपूर आहेत, शासकीय अनुदान भरपूर आहेत, मात्र युवा शेतकऱ्यांनी पुढे येऊन त्याचा लाभ घेतला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि खूप वेगवेगळ्या पिकांसाठी, वस्तूंसाठी बाजारपेठ अगदी आंतरराष्ट्रीय दर्जावर खूप चांगल्या प्रमाणात आहे, तर त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे आणि त्या दृष्टीनं शेतकऱ्यांना आपण पाऊल उचललं पाहिजे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं आपल्या शेतात काय पिकतंय याचा अभ्यास करून त्या पद्धतीने जर आपण वाटचाल केली तर निश्चितच अजिंक्य शिनगारे यांच्यासारखा तुम्ही सुद्धा जो तुमचा प्रवास आहे तो अगदी सुखकर आणि प्रगतीच्या वाटेवर घेऊन जाल. तेव्हा निश्चित जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्हीही यासाठी कार्यरत राहा आणि खूप चांगल्या तऱ्हेनं तुम्ही तुमचं उत्पादन घ्या आणि उत्पन्न मिळवा. तुम्ही आज इथे आलात आणि एवढं छान मार्गदर्शन केलं आणि खूप छान तऱ्हेनं तुमचा हा सगळा प्रवास इथे कथन केला, त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.